बाजारों से इंकलाब आएगा, खेलों के मैदानों से इंकलाब आएगा, जुल्म के आवाजों से इंकलाब आएगा, अन्याय और अत्याचारों से इंकलाब आएगा, देश में चल रहे नफरतों से इंकलाब आएगा। जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद। मुल्क में तुम देख लो इंकलाब आएगा, अरे मुल्क में तुम देख लो इंकलाब आएगा, गलियों से बाजारों से इंकलाब आएगा, गलियों के बाजारों से इंकलाब आएगा, अरे खेलों के मैदानों से इंकलाब आएगा, अरे खेलों के मैदानों से इंकलाब आएगा, अरे जुल्म के आवाजों से इंकलाब आएगा, अरे जुल्म के आवाजों से इंकलाब आएगा, अन्याय और अत्याचार से इंकलाब आएगा, अन्याय और अत्याचार से इंकलाब आएगा। अरे जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद। अरे मुल्क में तुम देख लो इंकलाब आएगा, अरे मुल्क में तुम देख लो इंकलाब आएगा, अरे मुल्क में।
रद्द करा आणि अर्धमसला मस्जिदमध्ये स्फोट करणाऱ्या आरोपीला फाशी द्या, या मागणीसाठी आयोजित धरणा आंदोलनाला उपस्थित सर्वच मान्यवर. खर तर मगापासून गणेशरावचं आणि नागरगोजे साहेबांचं भाषण ऐकायला भेटलं, बाकी शिवभूषण दादाचं आणि पंताचं काय ऐकायला भेटलं नाही, झालं नाही अजून. पण खऱ्या अर्थानं जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदाचं केंद्रामध्ये आल्यापासून सातत्यानं आपण एका समाजाला टार्गेट करतोय आणि आम्हीच एका समाजावर कसा अन्याय करतो हे दाखवण्याचा प्रयत्न ही भारतीय जनता पार्टी पंत नेहमीच करते. तर त्यांचं सरकार कधी आलंय? दोन हजार चौदाला. पहिला कायदा कोणता आणला? ट्रिपल तलाकचा. आता ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यावर एक भाजपचा कार्यकर्ता मला म्हणला की मोदी साहेबांनी लई चांगला कायदा आणला. मी म्हणलं कशासाठी आणला? ते म्हणजे ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यामुळं मुस्लिम समाजाच्या बायकांना न्याय मिळणार आहे. मी म्हणलं ज्यांनी स्वतःच्या बायकोला न्याय दिला नाही तो आमच्या बायकाला काय न्याय देणार आहे?
म्हणजे नंतर परत कायदा आणला एनआरसी सीएचा, आता वक्फ बिलाचा कायदा आणला, तीनशे सत्तर कलमाचा कायदा आणला. आणि प्रत्येक पंचवार्षिकला, अरे बाबा तुम्हाला दोन हजार चौदाला सत्ता भेटली, काय जे मुस्लिमाच्या विरोधात तुम्हाला कायदे आणायचे तुम्ही एकाच पंचवार्षिकला काय आणत नाही? प्रत्येक पंचवार्षिकला एक वेगळा कायदा आणायचा. तीनशे सत्तरचं कलम हटवलं, एक कार्यकर्ता भाजपचा मला म्हणला लय चांगलं झालं. मी म्हणलं नेमकं काय झालं? ते म्हणलं तीनशे सत्तर हटवलंय. म्हणलं मग? नाही म्हणले आता लय चांगलं झालंय. म्हणलं काय झालंय? नाही म्हणले काश्मीरला आता जमिनी घेता येणार आहेत आम्हाला. म्हणलं तुझ्याकडे इथं गावात जमीन घ्यायला पैसा नाही, तू जाणार आहे का काश्मीरला जमीन घ्यायला? ते अडाणी अंबानी जातील. मुळात ह्या कायद्यानं आपल्या आयुष्यात काय एनआरसी सीएचा कायदा आणला आणि असं चित्र रंगवलं गेलं की आता सगळ्या मुसलमानांना आम्ही देशातून घालू. अरे बाबांनो, हा देश काय कुणाच्या बापाचा मालकीचा नाही, हा देश हा आमच्या सगळ्यांचा आहे. आम्हाला इथं कुणी जबरदस्ती आणलेलं नाही, आम्ही इथं आमच्या मर्जीनं थांबलेलो आहे. आणि आम्ही मौलाना आझादच्या विचाराला मानणारे माणसं आहे. मौलाना आझाद ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेला इंग्रजांनी मौलाना आझादांना सांगितलं होतं की आम्ही मुस्लिमांना वेगळा देश आणि आम्ही हिंदूंना वेगळा देश देऊ. त्यावेळेला मौलाना आझाद असं म्हणाले होते की कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे, कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे कि तुम्हें हिंदू मुस्लिम.